सांगली प्रभाग क्रमांक 10 मधील राजर्षी शाहू कॉलनी येथील 246 खोलीधारकांना मालकी हक्काचा सातबारा उतारा नावे लावण्यास सुरुवात केल्याबद्दल प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांकडून सूरज पवार यांचा क्रेनच्या साहाय्याने हार घालून सत्कार करण्यात आला. प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित काटे, डबल हिंद केसरी चंद्रहार पाटील, गीता पवार, अशोक मासाळे, संजय शिंदे, संतोष शिंगे, विशाल पवार, अविनाश कांबळे, सचिन आरवाळे, जयश्री पाटील, राजू गस्ते, किशोर सूर्यवंशी यांच्यासह प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दाखवायला लागलोय. तुमच्याकडनं फसवणूक करण्याकरता मी कुठल्या एक रुपयाची अपेक्षा केली आहे का? पदरच्या खिशातले पैसे मी करून खर्च करून तुमचं काम करायला लागलोय. आजपर्यंत कोण केलं नाही, हे तुम्ही डोक्यात घ्या. जी चेले चपेटे म्हणतात ना, आमचे चप्पल घिसलं, चप्पल घासलं, चप्पल झिजलंच ना. सूरज पवारचं चप्पल वडिलांचं आहे, एवढं लवकर झिजणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि आता 246 पैकी 15 जर नाव लागले आणि 246 जोपर्यंत नाव लागत नाही तोपर्यंत मी स्वस्त बसणार नाही. आणि त्यानंतर ना 246 नंतर ना ह्या प्रभाग क्रमांक 10 मधले लास्टच्या लास्ट झोपडीपर्यंत जर 7-12 नाव नाही लावलं, सूरज पवार नावाला लावणार नाही मी. भले त्यासाठी मला कोणतीही किंमत मोजावी लागलं, मी मागापुढे बघणार नाही, कारण मला गोरगरीब लोकांचाच आशीर्वाद आहे. मी कुठल्या नगरसेवकाला, कुठल्या राजकीय व्यक्तीला न जुमानणारा व्यक्ती आहे. कुठल्या काही असो, कोणी असो, त्यांना जर ही खोटं ठरवण्याची जर त्यांनी मनात जर ठरवलं असेल तर एकदा ही कोर्टात जावा किंवा महापालिकेत विचारा किंवा वकिलामार्फत चौकशी करा, तुम्हाला खरं आहे काय खोटं आहे हे तुमच्या लक्षात येईल. कारण त्यांच्या थापांना तुम्ही बळी पडू नका. कारण बाबा ह्या 3 टप्पे आहेत. एक टप्पा असा आहे की ज्या लोकांचं दस्त झाला, महापालिकेनं दस्त करून दिला, त्यापैकी काही लोकांनी पैसे भरल्यात, त्यांचा दस्त नाही झाला, त्यापैकी काही जणांनी पैसे भरल्यात पण त्यांनी दस्त करून घेतलं नाही. असे 3 टप्पे आहेत सुरेश शेठ. हे लोकांना सांगण्याची गरज आहे, मार्गदर्शन करण्याची गरज आहे. आपण तिथं कुठेतरी कमी पडायला आहे. आणि बरेच नागरिक.